seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलतं वातावरण काय आहे या संदर्भातील सविस्तर अंदाज पाहणार आहोत. बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमच्या दरम्यान एक वातावरण आहे आणि संपूर्ण अरबी समुद्रात पश्चिम किनारपट्टीला मोठं पावसाळी क्षेत्र तयार झालेलं आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टीमध्ये सातत्याने पावसाचं वातावरण वाढतंय. नेमकी याचा परिणाम महाराष्ट्रावर काय होईल हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्राच्या उत्तरेला देखील पावसाळी वातावरण आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या आपण बघतो की अमरावती, अकोला, बुलढाणा, नाशिक विभागामध्ये आणि ठाणे, पालघरमध्ये, मुंबईच्या काही परिसरात, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुण्याच्या काही भागात आणि कोकण किनारपट्टीला असं पावसाळी वातावरण सध्या आहे. तर मोठं पावसाळी क्षेत्र अरबी समुद्रामध्ये आहे. या सगळ्या बाबींचा काही महाराष्ट्रावर परिणाम होईल का हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर विशाखापट्टणमच्या दरम्यान थोडं पावसाळी क्षेत्र आहे. या पावसाळी क्षेत्राचा महाराष्ट्रावर किती परिणाम होईल हे आपण बघणार आहोत. कारण संपूर्ण भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं आहे, केवळ महाराष्ट्रात सध्या काही ठिकाणी पाऊस दिसतोय. GFS मॉडेलचा आजचा जर अंदाज बघितला तर अरबी समुद्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे आणि गोव्यापासून जवळपास मुंबईपर्यंत, पालघरपर्यंत त्याचा प्रभाव अरबी समुद्रात आहे. त्यामुळे किनारपट्टी भागात पाऊस वाढण्यासाठी अतिशय अनुकूल परिस्थिती आहे. त्याचबरोबर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात देखील आज पाऊस वाढण्याची अपेक्षा आहे. उद्या देखील मराठवाड्याच्या बऱ्याच भागात, पश्चिम विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्राचा जळगाव किंवा धुळ्याचा पूर्व भाग या ठिकाणी पाऊस असणार आहे. विदर्भातही विरळ पाऊस इतर ठिकाणी असेल. पश्चिम महाराष्ट्रात विरळ पाऊस असेल. कोकणातील पाऊसही अरबी समुद्रातून जोर पकडणार आहे. कोकणातील पाऊस जोरदार असेल. आता मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी क्षेत्र वाढत जाण्याची शक्यता इथे दिसते आहे. पावसाचं वातावरण पुन्हा एकदा पूर्व विदर्भाकडे सरकतंय. कोकण किनारपट्टीचाही पाऊस वाढतोय. 13 तारखेला देखील कोकण किनारपट्टीचा पाऊस वाढेल. स्थानिक पावसाचं वातावरण महाराष्ट्रात वाढेल. पूर्व विदर्भातील पाऊस मोठ्या प्रमाणात मुसळधार स्वरूपात आकार घेईल. एकूणच महाराष्ट्रात 14 तारखेला बऱ्याच विभागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे आणि यावर्षी जुलै महिन्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस कोकणामध्ये होण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यात पावसाचं प्रमाण पुढेही वाढत जाणार आहे. 15 तारखेला आपण बघतो मोठं पावसाळी क्षेत्र विदर्भ मराठवाड्यात राहील. म्हणजे महाराष्ट्रात यापुढे पावसाचं प्रमाण वाढण्यासाठी म्हणजे आपण असं बघतो तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आहे आणि ते सातत्याने वाढत जाण्याची अपेक्षा आहे. आज स्कायमेटनुसार मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची अपेक्षा आहे. पावसाचं प्रमाण 10 तारखेला थोडं कमी होईल, परंतु स्थानिक वातावरण राहणार आहे. 11 तारखेला कोकण आणि विदर्भातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. याची तीव्रता 12 तारखेला पुन्हा वाढेल. कोकणातील पावसाची तीव्रता आपण 13 तारखेला जोरदार बघतो. 14 तारखेला ही विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. 15 तारखेला पुन्हा एकदा पावसाचा प्रभाव विदर्भ मराठवाड्यातून वाढतोय, कोकणातून वाढतोय आणि संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर असं पावसाचं वातावरण 16 तारखेपासून तयार होत आहे. शिवाय याला सातत्याने बंगालच्या उपसागरातून आता सपोर्ट मिळण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्राच्या पावसाची चिंता तर मिटेलच, परंतु काही विभागात शेतकरी पावसाला कंटाळतील एवढा पाऊस जुलैतच होण्याची शक्यता आहे. आपण अगदी 17, 18, 19 असं पुढे पावसाळी वातावरण जरी बघितलं तरी देखील महाराष्ट्रात सातत्याने पावसाचं वातावरण राहत आहे. आपण ECMWFचंच परंतु AIFS मॉडेलचा एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रात पुढील 7 दिवसामध्ये किती बदल होतोय ते आपण बघणार आहोत. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रात पावसासाठी अनुकूल स्थिती आहे, त्यात कोकणात प्रभाव असेल. या पावसाच्या प्रमाणात भारतामध्ये प्रमाण वाढतंय, महाराष्ट्रातही प्रमाण वाढतंय. ज्या ठिकाणी अतिशय डार्क पिवळा आणि लाल कलर आहे त्या ठिकाणी पावसाचं प्रमाण राहणार आहे, इतरत्र ढगाळ वातावरण राहील. प्रत्येक दिवशी पावसाच्या प्रमाणात वाढ होत जाताना या ठिकाणी स्पष्टपणे दाखवलं जात आहे. मुख्यत्वे करून कोकणात पावसाचं प्रमाण अधिक असेल आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण असेल, इतरत्रही स्थानिक स्वरूपाचे पाऊस होत राहणार आहेत. कोकणातील पाऊस जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात राहणार आहे. पावसाने सुरुवातीला ओढ दिली असली तरी जुलैत आता पावसाने कोकणात तरी चांगला जोर पकडलाय. साधारण आपण बघतो की 16 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची लक्षणं आहेत. बंगालच्या उपसागरातून कमी दाबास पोषक असं वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये 16-17 तारखेपासून मोठं पावसाळी क्षेत्र वाढेल असा अंदाज आहे. आपण संपूर्ण भारताचं छायाचित्र बघितलं तर त्यात सर्वात अधिक महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम किनारपट्टीला पावसाचा प्रभाव दिसतोय. यामध्ये कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड आणि महाराष्ट्र असा हा पावसाचा जोर आहे.
आणि हे जे छायाचित्र आपल्यासमोर आहे साधारण 15 दिवसाचा अंदाज असतो आणि यातून एक स्पष्ट संकेत आहेत की लवकरच महाराष्ट्र अतिवृष्टीच्या दिशेने सरकू शकतो. कारण सातत्याने जर कमी दाब महाराष्ट्रात येऊन पाऊस झाले तर महाराष्ट्रामध्ये वातावरणात खूप मोठा बदल येऊ शकतो. एकूणच महाराष्ट्रामध्ये 1002 हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे आणि ह्या पावसास अतिशय अनुकूल आहे. उत्तरेला तो 1000 हेक्टोपास्कलपर्यंत कमी झाला आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस आहे. पुढील 3 दिवसात देखील कोकणाबरोबरच मध्य महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात आणि मराठवाड्याच्या काही पश्चिमी भागात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि एकूणच महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण यापुढे वाढत जाईल. आपण साधारणपणे बघतो की अनुकूल अशी वातावरण निर्मिती बंगालच्या उपसागरात होऊ लागल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सातत्याने पावसाचं प्रमाण वाढत जाण्याची शक्यता वाटते आहे. आणि यापूर्वी मी दाखवलेलं आहे की कोकणात जुलै महिना हा रेकॉर्ड ब्रेक पावसाचा ठरेल. त्याचबरोबर विदर्भातही पाऊस खूप असणार आहे, मराठवाड्यात पाऊस असणार आहे. विदर्भाबरोबरच उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर असेल, मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर असेल आणि जी सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये पावसाची घट आत्तापर्यंत दाखवली होती तीही कमी होण्याची शक्यता आहे. केवळ सातारा पूर्व आणि सांगली पूर्व भागात पावसाची थोडी घट राहील असं आता दिसतंय, परंतु हीही घट भविष्यामध्ये भरून जाईल. आणि कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे ठिकठिकाणी मेघगर्जनेसह सुद्धा पाऊस होतोय. उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या पावसाळी वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. कोकण किनारपट्टीला पाऊस आहे. आता पाऊस वाढणार कुठे आहे तर साधारण आपण मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज वाढण्याची शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात विरळ पावसाच्या सरी देखील होणार आहेत. 9 तारखेला अतिशय चांगलं वातावरण महाराष्ट्रात दाखवलं जात आहे. आपण बघतो उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असं देखील पावसाळी वातावरण आज राहण्याची शक्यता आहे. उद्या देखील कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहील. सध्या मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भ म्हणजे आपण यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा समावेश होतोय. अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, नांदेड आणि बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात या 2 दिवसात तरी चांगल्या पावसाचे लक्षण आहेत. कोकणातही जोरदार पाऊस राहणार आहे. मान्सून सरी महाराष्ट्रामध्ये 11 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील पाऊस सातत्याने राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसास पोषक वातावरण तयार होत आहे. मान्सून सरीसाठी पोषक वातावरण महाराष्ट्रामध्ये 12 तारखेलाही तयार होत आहे. विदर्भ, मराठवाडा असं जोरदार पावसाचं वातावरण 12 तारखेला असणार आहे. 13 तारखेलाही कोकणात पावसाचा जोर कायम राहील.
मराठवाडा आणि विदर्भातही पावसाचं प्रमाण, उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. म्हणजे पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ जिल्ह्यांमध्ये 13 नंतर पावसाचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील पाऊस सातत्याने राहणार आहे. आपण एक मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रावर 14 तारखेला सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि हे संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा, उत्तर आणि खास करून विदर्भात राहण्याची शक्यता आहे. आणि आपण बघतो 15 तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये 15 तारखेलाही जोरदार मान्सून सरींसाठी अनुकूल वातावरण आहे. सातत्याने महाराष्ट्रावर हलका कमी दाब असल्यामुळे महाराष्ट्रात पोषक स्थिती आहे. एक 16 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात कमी दाब क्रिएट होणार आहे आणि त्यामुळे जवळपास 16 तारखेला महाराष्ट्रात मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस अनेक जिल्ह्यांमध्ये अतिशय मोठ्या पावसाचं लक्षण आपल्याला नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, मुंबईसह पुणे जिल्ह्यामध्ये निर्माण होण्याची शक्यता 16 तारखेला आहे. आणि नाशिक जिल्ह्याला किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पालघरमध्ये 16-17 तारखेला अतिवृष्टी समान पाऊस होण्याची शक्यता आहे. मोठं पावसाळी क्षेत्र या ठिकाणी येईल. हे वातावरण गेल्यानंतरही पुढे पावसातलं सातत्य संपणार नाही. सर्व शेतकऱ्यांनी थोडा संयम बाळगावा. अतिशय चांगला पाऊस महाराष्ट्रामध्ये लवकरच सुरू होणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.